महत्वाची बातमी, शिवसेना आमदारांची वर्षावर होणारी बैठक रद्द करण्यात आली आहे. अनिल परब यांना कोरोना झाल्यामुळे ही बैठक रद्द करण्यात आली आहे. आपण अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी दिनेश दुखंडे यांच्याकडून. दिनेश, या वर्षावर शिवसेना आमदारांची बैठक नेमकी कशासाठी बोलावण्यात आली होती आणि आता ती रद्द झाली?
परिवहन मंत्री ॲडव्होकेट अनिल परब यांना कोरोनाची लागण झाल्यामुळे ते उपचारांसाठी लीलावती रुग्णालयात दाखल झाले आहेत. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सावध पवित्रा घेतलाय. मुख्यमंत्र्यांनी आज त्यांच्या शासकीय निवासस्थान वर्षा येथे मुंबईतल्या आमदारांची बैठक बोलावली होती. मुख्यमंत्री आपल्या पक्षातील आमदारांशी संवाद साधतायत. वारंवार हा संवाद आहे, पण अनिल परब हे मंत्रिमंडळात उद्धव ठाकरेंचे सहकारी आहेत आणि ते त्यांचे निकटवर्तीय मानले जातात. अलीकडच्या काळात ते अनेकदा मुख्यमंत्र्यांना भेटले होते. त्यामुळे आता उद्धव ठाकरे हे सावध आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर कोरोनाची लागण किंवा एकूणच त्या बाबतीतली जागरूकता म्हणून मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही
नक्कीच धन्यवाद दिनेश एकूणच माहितीबद्दल. वर्षावर आज शिवसेना आमदारांची मुंबईतल्या आमदारांची बैठक बोलावण्यात आली होती, मात्र अनिल परब यांना कोरोनाची लागण झाल्यामुळे सावधगिरी म्हणून आता ही बैठक रद्द करण्यात आली आहे.